नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेचं काय महत्व आहे ते आपण आज जाणून घेऊया. पिंपळाच्या झाडाची पूजा केव्हा करावी, कशी करावी आणि कधी करावी हे याचं शास्त्रामध्ये खूप महत्वाचं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा शनिवारी अवश्य करावी. ज्यांना आर्थिक अडचणी आहेत, पैशांची चणचण भासत असते किंवा व्यापारात वृद्धी होत नसेल, घरात पैसा येत नसेल, अशा व्यक्तींनी शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य करावी. आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करता करायला जाताना तेव्हा एक तांब्याभर पाणी न्यावे आणि फूल, फळ, अक्षदा घेऊन जाव्या आणि एक ते तिळाच्या तेलाचा दिवा घेऊन जावा, पण त्याच्यात गोल फुलवातीचाच दिवा न्यावा, हे खूप महत्वाचं आहे. हिंदू धर्माप्रमाणे शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला जाताना या वस्तू तीळ, तिळाच्या तेलाचा दिवा, दूध, पाणी, फूल, फळ हे घेऊन जावे. रिकाम्या हाताने कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करायला जाऊ नये, कारण पिंपळाच्या झाडात दरिद्रता देवीचा वास असतो. जर कोणी व्यक्ती रिकाम्या हाताने पूजा करेल तर त्या व्यक्तीच्या सोबत दरिद्रता देवी मग त्या व्यक्तीच्या सोबत घरी येऊन प्रवेश करते आणि मग अनर्थ होतो. म्हणून दरिद्रता देवी येऊ नये आपल्या घरी आणि आपल्या सोबत लक्ष्मीनारायणच घरी यावे, म्हणून पिंपळाच्या झाडाची जेव्हा पूजा कराल तेव्हा कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. भगवान विष्णू यांनी दरिद्रता देवीला एक वरदान दिलं आहे की जेव्हा माता लक्ष्मीचा आणि दरिद्रता देवीचा विवाह झाला तेव्हा माता लक्ष्मीने आणि भगवान विष्णूंनी दरिद्रता देवीला एक वरदान दिलं आहे की रोज आमचा या झाडामध्ये वास असेल, जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल त्यांच्या घरी आम्ही लक्ष्मीनारायण स्वतः त्यांच्या घरी जाऊ. मग दरिद्रता देवी म्हणते की सर्वच दिवस तुम्हीच म्हणजे तुमचाच वास असेल तर मग माझं काय? मग भगवान विष्णूंनी तिला वरदान दिलं की बोल, तुला कोणता दिवस हवा आहे? तर दरिद्रता म्हणाली की मला रविवारचा दिवस हवा आहे. रविवारी जो कोणी पूजा करेल त्याच्या घरी मी प्रवेश करेल. म्हणून मग भगवान विष्णू म्हणाले की ठीक आहे, म्हणून त्यांनी तिला वरदान दिलं आहे. म्हणून रविवारी कधीही पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये आणि पिंपळाच्या झाडाची पूजाही करू नये, कारण रविवारी दरिद्रता देवीचा वास असतो. म्हणून सर्व लोक असं म्हणतात काही पुराणात शास्त्रात की रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा कधीही करू नये, कारण आणि इतर दिवशी केली, शनिवारी तर आवर्जून केली तर लक्ष्मीनारायण स्वतः घरात प्रवेश करतात. आता काही वेळ आहे, त्या वेळेमध्ये कोणत्या कोणत्या देवांचा वास असतो झा पिंपळाच्या झाडात बघा. सकाळी चार ते सहा पर्यंत ब्रह्माजींचा वास असतो पिंपळाच्या वृक्षामध्ये आणि साडेसात ते साडेदहा पर्यंत भगवान विष्णूंचा वास असतो. साडेदहा ते साडे अकरा पर्यंत पितृंचा वास असतो आणि दुपारी चार ते सात पर्यंत भगवान शंकराचा वास असतो. संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान कुबेर भगवंताचा वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची मुख्य वेळ म्हणजे तसं सकाळी दहा साडेदहा अकरा पर्यंत पिंपळाच्या झाडाची पूजा कर केली तर खूप शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. आणि आवर्जून एक सांगायची गोष्ट म्हणजे जो व्यक्ती पूजा करायला जाईल पिंपळाच्या झाडाची त्याने कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये आणि नेहमी काहीतरी एक लोटा पाणी घेऊन जावं, फुलं घेऊन जावे, अक्षदा घेऊन जाव्या अशा. आणि काही फळामध्ये समजा फळ नसेल तर गुळ पण चालतो, गुळ घेऊन जावं. असं आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि एक्केचाळीस दिवस ही पूजा केली तरी खूप फलप्राप्ती मिळते. आणि शनिवारी दर शनिवारी या पिंपळाच्या झाडाची पूजा करावी तर आपल्या घरी साक्षात पूजा करून आपण साक्षात आपल्या घरामध्ये लक्ष्मी नारायण स्वतः येतात. म्हणून शनिवारी खूप पूजेचं महत्त्व आहे आणि रविवारी चुकूनही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये असं शास्त्रामध्ये म्हटलं आहे. तरी मी तुम्हाला छोटीशी माहिती सांगितली, कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढील माहितीसाठी माझे नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, त्यासाठी वर दिलेल्या बेलच्या बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन मी येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झालेला हा माझा व्हिडिओ, माझी माहिती मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.